प्रजासत्ताक दिनानिमित्त मुख्य ध्वजारोहण पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते. जिल्हा क्रीडा संकुल, औसा रोड, लातूर येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त मुख्य ध्वजारोहण पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. तर परेड संचलन व कवायती सादर झाल्या. विविध शाळेतून आलेल्या विद्यार्थ्यांनी कवायती करून उपस्थितांचे मने जिंकले. यावेळी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्यासह विविध विविध आस्थापनेतील अधिकारी, पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी प्रसारमाध्यमासमोर लातूरकरांना पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
मी सर्व माझ्या लातूरकरांना आणि लातूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या 26 जानेवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलं, त्या संविधानाच्या माध्यमातून आज आपण सगळेजण हे जे स्वातंत्र्य आपल्याला मिळालं, ते खऱ्या अर्थानं देशवासियांच्या ताब्यात देण्याचं काम या संविधानामुळं आणि या प्रजासत्ताक दिनामुळं झालं. आज आपलं सगळ्यांचा अतिशय अभिमानाचा, उत्साहाचा दिवस आहे. जगातली सगळ्यात मोठी प्रजासत्ताक, डेमोक्रेसी म्हणून भारताला ओळखलं जातं आणि सगळ्यात मोठं संविधानसुद्धा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे. आणि सगळ्यांना एक अधिकार एका ह्याच्यामध्ये सगळ्यांना आणण्याचं काम हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाच्या माध्यमातून केलं आहे. मी सगळ्यांना परत एकदा प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि देशाच्या प्रगतीमध्ये, देशाच्या सुरक्षेमध्ये सगळ्यांनी आपलं भारताचे नागरिक म्हणून योगदान देत राहावं ही विनंती करतो.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.